महिलांची एकजूट क्रांती घडवेल. दारूचे व्यसन लावून चिखलात लोळवणाऱ्यांना महिलाच त्यांची जागा दाखविणार. रायगड जिल्हा महिला बचत गट फेडरेशन पुरस्कृत लेक शिवबाची अंतर्गत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने महिला संवाद मेळाव्याचे आयोजन सहाण बायपास येथील श्री गणेश मंगळ कार्यालयातील सभागृहात शुक्रवारी करण्यात आले. निवडणुकीत तरुणांसह घरातील प्रमुख मंडळींना दारूच्या आहारी घालविण्याचा प्रकार घडतो, त्याचा नाहक त्रास कुटुंबाला होतो. दारूमुळे अनेक घरे उद्ध्वस्त होतात. दारूचे व्यसन लावून चिखलात लोळवणाऱ्यांना महिलाच त्यांची जागा दाखविणार आणि पुढचा आमदार कोण असणार हे महिलाच ठरविणार आहेत. महिलांची एकजूट एक वेगळी क्रांती घडवेल असा विश्वास चित्रलेखा पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी महिला हजारोच्या संख्येने उपस्थित होत्या. संवाद मेळाव्याच्या निमित्ताने इतका मोठा जनसागर बघून खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षावर प्रेम करणाऱ्या या समूहातून एक वेगळी ऊर्जा दिसून आली. पुरोगामी विचारांचा पक्ष नेहमी महिलांना समान हक्क देणार आहे, महिलांना पुढे नेणारा पक्ष आहे. महिला सक्षम बनल्या पाहिजे, त्यांना चूल व मूल या पलीकडेही जगता आले पाहिजे, त्या स्वावलंबी झाल्या पाहिजे. ही भूमिका शेकापचे नेते जयंत पाटील यांची आहे. परंतु आजही आपल्या समाजात स्त्री पुरुष समानता दिसून येत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. महिलांसाठी समाज व्यवस्थेचे वातावरण पोषक नाही, ही मोठी चिंतेची बाब आहे. महिलांमध्ये प्रचंड ताकद आहे, त्या घराबरोबरच देश, राज्य, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायतीचा कारभार सक्षमपणे चालवू शकतात. शेतकरी कामगार पक्षाने अडचणीच्या काळात मदतीचा हात दिला असून कोविडसह अन्य आपत्तीच्या काळात गोरगरिबांसाठी काम केले आहे. तसेच नेत्र तपासणीपासून मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया मुली शिकल्या पाहिजेत या भूमिकेतून काम करीत आहेत. रायगड जिल्हा परिषद उर्दू शाळा खैरे खुर्दची इमारत नादुरुस्त असल्याने शिक्षण विभागाचे याकडे दुर्लक्ष असून विद्यार्थ्यांना बसण्यास व शिक्षण घेण्यास विद्यार्थी त्रस्त आहेत हे कळताच शाळेतील विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करण्यास खैरे खुर्द शाळेला पाच स्टँड फॅन देण्यात आले. खैरे खुर्दची शाळा व्यवस्थापन समिती, पालक वर्ग, शिक्षक वर्ग, विद्यार्थी व खैरे खुर्द ग्रामस्थांकडून चित्रलेखा पाटील यांचे आभार मानले. याचवेळी सदरच्या नादुरुस्त इमारतीवर लक्ष वेधून दखल घेण्याची विनंतीही करण्यात आली आहे.
आज आपण सर्व या ठिकाणी जमलो आहोत रायगड जिल्हा परिषद शाळा खैरे खुर्द उर्दू येथे. आपण समोर बघत असाल की या ठिकाणी पाच स्टँडिंग फॅन आहेत. या हे जे पाच स्टँडिंग फॅन आहे की शाळेच्या आमच्या या शाळेमध्ये सत्याऐंशी विद्यार्थी शिक्षण घेत आहे आणि या विद्यार्थ्यांना उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी शाळेच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य, गावातले पालक आणि सर्वांच्या विनंतीला मान देऊन सौभाग्यवती मान्य सौ चित्रलेखाताई पाटील यांच्याकडनं शाळेला पाच स्टँडिंग फॅन या ठिकाणी भेट म्हणून देण्यात आलेले आहे. तरीच त्या ताईंचे मी आमच्या शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक आणि शाळेचे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण असाच आमच्या शाळेसाठी सहकार्य करावं आणि पुढील ज्या आमच्या समस्या आहेत याकडे तुम्ही पूर्णपणे लक्ष द्यावं असे मी विनंती करतो. Thank you.
Maharashtra वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.